स्वाभिमानी जेबी मैत्रिणींनो, चला मग सकाळची सुरुवात झाली. चहा पिऊन झाला, आता वांग्याची भाजी करायला घेते. भाजीपाला तर लई महाग झाला बाबा. घरच्या झाडाची वांगी आहे ती, लहान आहे तिथं वरच तुटली. उरकता का पटपट उरका चला. पोरे काय ऐकत ऐकत नाही. उरक बा, शाळेत जायचं टाइम होतोय बघ. भरून वांग करते जरा आता. अरे बापरे, खराब आहे ती की. आबाळ फिरलं की आळी पडते ती म्हणते. आहे ती खराब एक एक. दादा उरक दादा. दोन दिवस रानात शेंगाला गेले होते. बापरे, खूप दमले. धुवून घेते. मस्ती करू नका म्हणल्या, उठलं की काय खरं नाही बघा. हा काय करायलाय? पाणी तापलंय, पटकन घ्या करून.
घेते करून पटकन भाजी. किचन ओट्यावर आपल्याला सवय जास्त सवय नाही बाबा, लय पाय दुखतं ते किचन ओट्यावर उभा राहून करायचं म्हणजे. आपला गॅस घ्यायचा खाली आणि करायचा स्वयंपाक. काय म्हणताय, बरोबर आहे ना ताईंनो? पाय दुखतेत बाबा उभा राहून स्वयंपाक करायचं म्हणलं की. किती मस्ती करायला रे दादा. थांबा आले दोघाकडे बी आले, थांबा. या इकडे जरा ग्लास द्या मला. ग्लास ग्लास द्यायचा होता बाळा. काम सुद्धा ऐकणार अरे तुम्ही. घासले का दात? दादा कुठे गेला?
जाताना असं केला.
पाय द्यायलाय अगं माझ्या लेकराला
हं. इथे दिला पॅन्टवर.
पॅन्टीवर.
हं.
बर थांबा, कसं हानते बघा आता त्यांना. नुसतं येऊ द्याच आता. चला उरका. काल खाऊ आणला होता का शाळेतून तुम्ही? भात ब्रश खाली पडला, धुवून घ्या. अशा पद्धतीचं वांग भरून घेते, भाजी करते. हा नाही बाबा मी थांबना. मग मग ऋषीला पाय द्यायची काय गरज आहे का? थांबतेत काय ऋषी? ए जा ऋषी, घाबरतय बा. झालं आपलं पटकन वांग भरून. हे बघा दिसतंय, याची करायची छान अशी भाजी.